त्या शहराच्या बाहेरचा तो एक ओसाड रस्ता. गाड्या जात होत्या, लोक पुढे निघून जात होते, पण कुणाच्याच नजरा त्या रस्त्याच्या कडेला बसलेल्या एका वृद्धावर थांबत नव्हत्या. अंगावर फाटलेली शॉल, थरथर कापणारे हात आणि प्रत्येक जाणाऱ्या गाडीमागे आशेने पाहणाऱ्या डोळ्यात प्रश्नच एकच प्रश्न, माझा मुलगा परत येईल का? त्या वृद्धाचं नाव होतं हरिहर. कधी हा रस्ता त्याचा नव्हता. कधीकाळी हरिहर या शहरात प्रामाणिक माणूस म्हणून ओळखला जायचा. मेहनती, कुटुंबासाठी झटणारा, मुलांसाठी स्वतःला विसरणारा. त्याचं आयुष्य एका स्वप्नासाठी खर्च झालं होतं. माझा मुलगा मोठा माणूस झाला पाहिजे. मुलगा अजय. अजय म्हणजे हरिहरचं सगळं जग. स्वतः फाटके कपडे घातले, पण मुलाला चांगल्या शाळेत घातलं. रात्रंदिवस काम केलं. आजारी असतानाही सुट्टी घेतली नाही, कारण मुलाचं भविष्य अडचणीत येऊ नये. काळ बदलला. अजय मोठा झाला, नोकरी लागली, लग्न झालं आणि हळूहळू वडील आधार राहिले नाहीत, ओझं बनू लागले. अजयची बायको नेहा रोज टोमणे मारायची. सतत औषध, सतत आजार. हे घर आहे की दवाखाना? अजय गप्प राहायचा आणि ती शांतता हरिहरच्या काळजावर घाव करत जायची. हरिहर सगळं समजायचा, पण कधी काही बोलला नाही. तो स्वतःलाच म्हणायचा, कदाचित मी खरंच ओझं झालोय. तो कमी बोलू लागला, कमी खाऊ लागला, स्वतःचं अस्तित्व लहान करत गेला. तो दिवस एक सकाळी अजय म्हणाला, बाबा, आज बाहेर जायचं आहे. हरिहरच्या डोळ्यात क्षणभर चमक आली. कुठे रे? अजय नजर चुकवत म्हणाला, फक्त थोडं काम आहे. बाईक निघाली. मागे बसलेले हरिहर मुलाच्या पाठीकडे पाहत होते. कदाचित आज माझा मुलगा माझ्यासाठी काहीतरी करणार. पण शहराच्या बाहेर एका सुनसान रस्त्यावर बाईक थांबली. सगळीकडे शांतता, धूळ आणि अनोळखीपणा. अजय म्हणाला, बाबा, इथे उतरा. हरिहर गोंधळला, इथे? पण घर? अजयचा आवाज आता कठोर झाला. बाबा, आता तुम्ही आमच्यासोबत राहू शकत नाही. एका वडिलांचं जग कोसळलं. हरिहरचे हात थरथर कापू लागले. मी चा काय चूक केली होती रे बेटा? अजय काहीच बोलला नाही. बाईक सुरू केली आणि मागे वळूनही न पाहता निघून गेला.
रस्त्यावर एकटा वडील, धूळ खाली बसली, पण हरिहर तिथेच उभा राहिला. डोळ्यात अश्रू नव्हते, फक्त तुटलेला विश्वास होता. माझ्या मुलाने मला इथे सोडलं. सूर्य मावळला होता. तोच रस्ता, तोच धूळ भरलेला कोपरा आणि तिथेच बसलेले हरिहर. अजूनही त्यांची नजर त्याच दिशेला होती, जिथून अजयची बाईक निघून गेली होती. कदाचित परत येईल, पण कोणीच परत आलं नाही. रात्र वाढत चालली होती. थंडी हाडांपर्यंत झोंबत होती. पोटात कावळे ओरडत होते. पण त्याहून जास्त काळजाला बोचत होतं मुलानं दिलेलं एकटेपण. हरिहरने शाल घट्ट ओढली आणि स्वतःशीच पुटपुटले, एवढं सगळं केलं तरी शेवट इथेच. त्या अंधारात आठवणींचा पूर आला. पहिलं पाऊल चालणारा अजय, फी भरण्यासाठी गहाण ठेवलेलं सोनं, लग्नासाठी घेतलेलं कर्ज. डोळ्यात पाणी आलं. तुझ्याचसाठी जगलो होतो रे. थोड्याच अंतरावर एक चहावाला गाडी थांबवून पाहत होता. तो जवळ आला. बाबा, काही खाल्लंय का? हरिहर काही बोलू शकले नाहीत. फक्त मान हलवली. चहावाल्याने कोरडी भाकरी आणि अर्धा कप चहा दिला. हरिहरचे हात थरथरत होते. ही माणुसकी मला माझ्या मुलांकडूनच मिळाली नाही. रस्ता ओस पडला. कुत्र्यांचं भुंकणं, दुरून जाणारा ट्रकचा आवाज. हरिहर भिंतीला टेकून आडवे झाले. डोळे मिटले, पण झोप नाही. कानात एकच वाक्य घुमत होतं, आता तुम्ही आमच्यासोबत राहू शकत नाही. मध्यरात्री छातीत कळ आली. श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. देवा, आजच संपव ना सगळं. ते रस्त्यावर कळवळत पडले. सकाळची किरण पहाट झाली. रस्ता पुन्हा गजबजला. ऑफिसला जाणारी माणसं, शाळेला जाणारी मुलं, पण हरिहर तिथेच पडले होते, थकलेले, अशक्त. एक कोवळा आवाज तेवढ्यात आला. तेवढ्यात कोणीतरी हलकेच खांद्याला हात लावला. आजोबा, तुम्ही ठीक आहात ना? हरिहरने डोळे उघडले. समोर दहा बारा वर्षाचा एक मुलगा उभा होता. त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, माणुसकी होती. तो प्रश्न मुलगा म्हणाला, तुमचा मुलगा तुम्हाला घ्यायला आला नाही का? हरिहर काहीच बोलले नाही. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मुलगा समजून गेला. माझे बाबा तर रोज मला शाळेत घ्यायला येतात.
हरिहरने आकाशाकडे पाहिलं. नशीब सगळ्यांना एकसारखं नसतं रे. मुलगा म्हणाला, आजोबा, माझ्या घरी या. आई तुम्हाला जेवायला देईन. हरिहर हळूच म्हणाले, नको रे, मी कोणावर ओझं नको व्हायला. मुलगा हसला, तुम्ही ओझं नाही, तुम्ही माझे आजोबा आहात. हरवलेली इज्जत परत मिळाल्यासारखं वाटलं. त्या एका वाक्याने हरिहरचं काळीज भरून आलं. खूप दिवसांनी कोणी त्यांना आपलं म्हणालं होतं. तो मुलगा हरिहरचा हात धरून हळूहळू रस्त्यापासून दूर जाऊ घेऊन गेला. हरिहरांची पावलं थरथरत होती, पण त्या कोवळ्या हातात भक्कम विश्वास होता. घाबरू नका आजोबा, माझी आई चांगली आहे. छोटंसं घर, मोठं मन, कच्च्या भिंतीचं लहानसं घर. दाराशी तुळशीचं रोप. आतून भाकरी भाजल्याचा सुगंध येत होता. मुलगा ओरडला, आई! आजोबा बाहेर रस्त्यावर बसले होते. एक साधी स्त्री बाहेर आली. चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात आपुलकी. तिने काहीही विचारलं नाही, फक्त म्हणाली, या बाबा, आधी आत बसा. गरम भाकरी, थोडी भाजी, पाण्याचा ग्लास. हरिहर जेवायला बसले आणि नकळत रडू लागले. ही माणुसकी मला माझ्याच मुलाकडून मुलाच्या घरात मिळाली नव्हती. ती स्त्री शांतपणे म्हणाली, देव सगळं पाहतो बाबा, उशीर झाला तरी न्याय होतो. जेवण झाल्यावर हरिहरांनी हळूहळू सगळं सांगितलं. माझ्या मुलाने मला रस्त्यावर सोडलं. ती स्त्री क्षणभर स्तब्ध झाली. मग म्हणाली, ज्या मुलाने वडिलांना सोडलं त्याला आयुष्य नक्कीच धडा शिकवेल. तो मुलगा हसत म्हणाला, आजोबा, माझं नाव अमन आहे. हरिहरांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. आजपासून तू माझ्यासाठी देवाने पाठवलेला आधार आहेस. पुढचे काही दिवस हरिहर तिथेच राहिले. अमनला शाळेत सोडणं, घरात छोटी कामं करणं आणि बदल्यात इज्जत मिळवणं. हळूहळू त्यांचा हरवलेला स्वाभिमान परत येऊ लागला. इकडे मुलगा अजय शहरात अजय आपल्या घरात होता. सगळं होतं, पैसा, घर, बायको, पण शांत झोप नव्हती. रोज रात्री तेच स्वप्न, अंधाऱ्या रस्त्यावर वडील थरथरत उभे. थंडी खूप आहे रे, असं म्हणून अजय दचकून उठायचा. एक दिवस ऑफिसमध्ये सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली. रस्त्यावरून उचललेले एक वृद्ध वडील.
फोटोमध्ये पाठीमागून दिसणारी ओळखीची आकृती. अजयचं काळीज धडकलं. हे बाबा तर नाही ना? ऑफिसमध्ये बसलेला अजय तो फोटो पुन्हा पुन्हा पाहत होता. तीच जुनी शॉल, तोच वाकलेला खांदा. हृदय धडधडत होतं. जर हे बाबा असतील तर मी त्यांना मरणाच्या वाटेवर सोडून आलो. त्या रात्री अजय घरी गेलाच नाही. डोळे मिटले की तोच रस्ता दिसायचा आणि वडिलांचा आवाज, पाणी दे रे बेटा. अजय दचकून उठायचा. सकाळी त्याने त्या एन जी ओचा नंबर शोधला, ज्यांनी ती पोस्ट टाकली होती. कापऱ्या आवाजात विचारलं, रस्त्यावर सापडलेल्या त्या वृद्धांचं नाव हरिहर आहे का? फोनच्या दुसऱ्या बाजूला क्षणभर शांतता असते. मग उत्तर आलं, हो, तेच आहेत. अजयच्या हातून फोन निसटता निसटता राहिला. डोळ्यात अश्रू, मनात भीती, ते मला पाहू तरी देतील का? पत्ता लिहून घेतला आणि अजय निघाला. तीच गल्ली. तो त्या गल्लीमध्ये पोहोचला जिथे ते कच्चं घर होतं. घराबाहेर अमन खेळत होता. अजयने विचारलं, इथे हरिहर काका राहतात का? अमन हसला, हो, माझे आजोबा. ते शब्द अजयच्या काळजावर घाव घालून गेले. आतून हरिहर बाहेर आले. शरीर थकलेलं होतं, पण डोळ्यात आता भीती नव्हती. अजयने वडिलांना पाहताच पायावर पडत म्हणाला, बाबा, मला माफ करा. हरिहर काहीच बोलले नाहीत. ती शांतता हजार शब्द बोलत होती. खूप वेळानंतर ते म्हणाले, माफी तेव्हाच मागतात बेटा, जेव्हा चूक लहान असते. अजय रडू लागला. हरिहर म्हणाले, ज्या दिवशी तू मला रस्त्यावर सोडलंस त्या दिवशी माझा मुलगा मेलाच. हे शब्द अजयच्या छातीत घुसले. हरिहरांनी अमन आणि त्याच्या आईकडे पाहिलं. या लोकांनी मला ओळखू ओळख न विचारता आपलंसं केलं. अजयचं डोकं लाजेनं झुकलं. मी त्यांच्या मी ज्यांना ओझं समजलो ते आज कुणातरीसाठी देव ठरले. अजयला कुण पहिल्यांदा स्वतःची चूक खऱ्या अर्थाने कळली. अजय वडिलांच्या पायाशी बसून रडत होता. बाबा, एक संधी द्या. मला घरी घेऊन चला. मी सगळं बदलून टाकीन. हरिहरांनी हळूच अजयकडे पाहिलं. त्या नजरेत राग नव्हता, फक्त खोल थकवा होता. हरिहर शांत स्वरात म्हणाले, बेटा, मी घर सोडून गेलो नाही, मला घरातून सोडण्यात आलं. हे शब्द अजयच्या काळजावर कोरले गेले. बाबा, आता मी तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. माझ्या बायकोही बदलेल.
हरिहर हळूच हसले. ज्या दिवशी मुलगा समजून जातो, त्या दिवशी वडिलांना काहीच नको राहत नाही. हरिहरांनी अमनच्या डोक्यावर हात ठेवला. या मुलाने मला रस्त्यावरून उचललं, कुठलाही प्रश्न न विचारता. आणि त्याच्या आईकडे पाहत म्हणाले, या घराने मला वडील म्हणून माणुसकी दिली. तो निर्णय. हरिहर अजयकडे पाहून म्हणाले, मी तुझ्यासोबत परत येणार नाही. अजय सुन्न झाला. का बाबा? कारण कारण तिथे न मी ओझं होतो आणि इथे मी कुटुंब आहे. ज्या घरात आईवडील ओझं होतात, त्या घरात कधीही सुख नांदत नाही. अजय रडत म्हणाला, मला शिक्षा द्या बाबा, पण असं दूर जाऊ नका. हरिहरांनी अजयला उचलून धरलं. मी तुला सोडत नाही बेटा, मी तुला माणूस बनवत आहे. डोक्यावर हात ठेवून म्हणाले, जर खरंच माझा मुलगा व्हायचं असेल तर प्रत्येक वृद्धात मला पहा. त्या दिवसापासून अजय एन जी ओसोबत काम करू लागला. रस्त्यावरच्या वृद्धांना आधार देऊ लागला आणि प्रत्येक वेळी म्हणायचा, कोणाचाही बाबा रस्त्यावर झोपायला नको. हरिहर अमनचा हात धरून शाळेत सोडायला जात होते. दूर उभा अजय ते दृश्य पाहत होता. डोळ्यात अश्रू होते, पण ते पश्चातापाचे नव्हते, ते समजूतदारपणाचे होते. शेवटची ओळख. ज्याला रस्त्यावर सोडलं, त्याच वडिलांनी मुलाला माणूस बनवलं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, कारण अशा कथा प्रत्येक घरापर्यंत पोहोचायला हवा. धन्यवाद.